कुरुंदवाड नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 8 मध्ये भाजपच्या उमेदवारांना सध्या जोरदार पसंती मिळत असल्याचं चित्र दिसत आहे. उमेदवार भाग्यश्री अडसूळ आणि सुदर्शन माळी यांच्या नावाला त्यांच्या गेल्या अनेक वर्षाच्या उत्कृष्ट सामाजिक कार्यामुळे नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे सगळ्यांच्या मनात कमळ, हातात कमळ असं चित्र सध्या प्रभाग क्रमांक 8 मध्ये दिसत आहे. एकंदरीत या सकारात्मक जनमतामुळे आणि सामाजिक कार्याची असलेली मजबूत किनार यामुळे भाग्यश्री अडसूळ आणि सुदर्शन माळी यांचा विजय निश्चित असल्याचं बोललं जातंय. भाजपच्या या वाढत्या लोकप्रियतेमुळे विरोधकांनी धास्ती घेतली असून त्यांना ही निवडणूक कठीण झाली असल्याचं नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधवनगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधवनगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.